बहुप्रतीक्षित नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ आजपासून सेवेत येत आहे. नाताळच्या मुहूर्तावर म्हणजेच पंचवीस डिसेंबरला नवी मुंबई विमानतळावरून पहिलं प्रवासी विमान आकाशात झेपावणार आहे. देशातील अत्याधुनिक हरितपट्टा अर्थात ग्रीनफील्ड विमानतळ म्हणून विकसित झालेल्या या प्रकल्पामुळे मुंबई महानगर प्रदेशातील हवाई वाहतुकीवरील ताण मोठ्या प्रमाणात कमी होणार आहे. यामुळे मल्टी एअरपोर्ट प्रणाली अधिक सक्षम होऊन प्रवाशांना वेगवान, सुरक्षित आणि सोयीस्कर हवाई सेवा मिळणार आहे. एकूण तीस विमानांचं उड्डाण होणार आहे. पहिल्या दिवशी काय काय होतंय बघा. Indigo, Air India Express, Akasa Air आणि स्टार एअर विमान कंपन्यांची सेवा आज दिली जाईल. पहिलं आगमन six E four six zero बंगळुरूमधून सकाळी आठ वाजता होईल. पहिलं उड्डाण six E eight eight two हैदराबादकडे सकाळी आठ वाजून चाळीस मिनिटांनी होईल. तर नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाच्या उद्घाटनाच्या पूर्वसंध्येला आकाशात ड्रोनचा नेत्रदीपक खेळ साकारण्यात आला. शुभारंभानिमित्त आयोजित या भव्य ड्रोन शोमध्ये अत्यंत अचूक समन्वयातून थ्री डी कमळाची फुलं, कमळ डिझाईन इंटिरियर्स, विमानतळाचा लोगो, ग्रीन एअरपोर्ट, मुंबईच्या आकाशात उडणारं विमान आणि Rise of India अशा आकर्षक आकृती उभ्या राहिल्या. तंत्रज्ञान आणि कलात्मकतेच्या संगमानं रात्रीचं आकाश जणू भव्य कॅनव्हास बनलं. दिव्यांग व्यक्ती, युवा खेळाडू आणि एन एम आय एचे कर्मचारी या ऐतिहासिक क्षणाचे साक्षीदार ठरले.